नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण घडामोडीसाठी मित्रांनो एकदा आमचे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये अभूतपूर्व अशा सुधारणा करण्यात आलेल्या आहे. बघा, जे अभ्यासू विद्यार्थी आहे त्यांना याचा निश्चितच फायदा होणार आहे, कारण ज्यांना शारीरिक चाचणी देण्यासाठी अडचण होत होती त्यामुळे त्यांचं पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होऊ शकत नव्हतं आणि ते या क्षेत्राकडे वळलेसुद्धा नव्हते, समाजसेवेकडे. परंतु आता जी शारीरिक चाचणी आहे त्याला वेटेज कमी करण्यात आले आहे. शारीरिक चाचणी आता फक्त 50 मार्क्सला घेण्यात येईल आणि जी रिटन टेस्ट आहे ती 100 मार्क्सला घेण्यात येईल. आणि जो रिटन टेस्टसाठी रेशो होता सुरुवातीला तोसुद्धा वाढवण्यात आलेला आहे. आता रिटन टेस्ट आधी घेण्यात येईल आणि 1:5 या रेशोमध्ये विद्यार्थ्यांना फिजिकल टेस्टसाठी क्वालिफाय करण्यात येईल. बघा, याबाबत गृह विभागाने आज नवीन आदेश जारी केला आहे. या आदेशामुळे गुन्ह्याच्या बदलत्या स्वरूपानुसार गृह विभागाने शारीरिक क्षमतेशिवाय बुद्धिमत्तेला जास्त प्राधान्य दिले आहे, हे यावरून कळते आपल्याला. पोलीस शिपाई सेवा प्रवेश 2012मध्ये बदलना म्हणजेच सुधारणा करण्यात आलेली आहे आणि यापूर्वी शारीरिक चाचणी घेण्यात येत होती, परंतु आता तुम्हाला सर्वप्रथम लेखी परीक्षेला समोर जावे लागेल आणि जे पात्र उमेदवार आहे त्यांना 1:5 म्हणजे 1:5च्या रेशोमध्ये बोलावल्या जाणार शारीरिक चाचणीला. तर ही लेखी परीक्षा पूर्वीप्रमाणे जी आहे तशीच आहे. लेखी परीक्षेमध्ये कोणताच बदल केला गेलेला नाही, हे लक्षात असू द्या तुम्ही, पण बदल झाला आहे फक्त शारीरिक चाचणीत. तर पूर्वीप्रमाणेच 90 मिनिटात तुम्हाला 100 प्रश्नांची लेखी परीक्षा द्यावी लागेल आणि या लेखी परीक्षेच्या भरवशावर तुम्हाला फिजिकलसाठी क्वालिफाय केले जाईल. त्यानुसार 100 गुणांची तुमची मैदानी चाचणी जी आधी घेतल्या जात होती तिला आता 50 गुणावर करण्यात आले आहे. तसेच मुलांच्या चाचणीतून जे आपले मेल होते त्यांच्या चाचणीतून लांब उडी आणि पुलअप्स हे गाळण्यात आले आहे, काढण्यात आले आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर 50 गुणांच्या मैदानी परीक्षेत आता 30 गुणासाठी 1600 मीटर धावणे आहे तुम्हाला, 100 गुणासाठी सॉरी 10 गुणासाठी 100 मीटर धावणे आणि गोळाफेकसाठी 10 गुणांचा समावेश आहे, म्हणजे फक्त 3च इव्हेंट राहिले. आणि महिलांसाठी सुद्धा आता 50 मार्काचीच फिजिकल आहे, 800 मीटर धावणे 30 गुण, 100 मीटर धावणे 10 गुण, गोळाफेक 10 गुण. तर खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना 35% मार्क्स घ्यायचे आहे पाससाठी, म्हणजे फिजिकलसाठी क्वालिफाय होण्याकरता, आणि मागास प्रवर्गांना किमान 33%. मिळालेल्या गुणाच्या 1:5 प्रमाणानुसार मैदानी चाचणीसाठी तुम्हाला बोलवले जाणार आहे. आणि लेखी प्लस फिजिकल या दोन्ही परीक्षाचे जे मार्क्स आहे तुमचे ते प्लस होऊन तुमची फायनल कट ऑफ लिस्ट लागेल आणि तुम्हाला मेडिकलसाठी बोलवले जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची परीक्षा पद्धती राहणार आहे. आत्ताच लवकरच आम्ही तुमच्यासाठी पोलीस भरतीसाठी कोणती पुस्तके महत्त्वपूर्ण आहेत त्याविषयी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तेव्हापर्यंत तुम्ही आमच्यासोबत जुडून राहा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.